उत्तर प्रदेशच्या एका स्थानिक न्यायालयानं सोनभद्र जिल्ह्यातील दुधी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार रामदुलार गौंड यांना अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी दोषी ठरवलंय. 2014 रोजी हा गुन्हा घडला होता. न्यायालयाने आमदाराला दोषी ठरवल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. आता 15 डिसेंबर रोजी न्यायालय गौंड यांना शिक्षा सुनावणार आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी पोरमप्यूर पोलीस ठाण्यात आमदाराविरोधात तक्रार दाखल केली होती. रामदुलार गौंड हे 2022 साली आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची सुनावणी खासदार आमदार न्यायालयात वर्ग करण्याची विनंती केली होती. खासदार आमदार न्यायालयाचे अतिरिक्त जिल्हा न्यायमूर्ती एहसान उल्लाह खान यांनी 2014 सालच्या बलात्कार प्रकरणात आमदार रामदुलार यांना दोषी ठरवले. विशेष सरकारी वकील सत्यप्रकाश त्रिपाठी यांनी या खटल्यात पीडितेची बाजू मांडली. काय आहे प्रकरण? त्रिपाठी यांनी खटल्याची माहिती देताना सांगितलं की 4 नोव्हेंबर 2014 रोजी सदर प्रकरण घडलं. त्यानंतर आमदारांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 376 म्हणजेच बलात्कार, कलम 506 अपराधाचं वर्गीकरण आणि पोक्सो कायद्याच्या कलम 5L6 या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच रामदुलार गौंड यांनी पीडितेस बोगस शाळेचा दाखला तयार केल्याचाही आरोप करण्यात आला आहे.